जरांगे हा खरोखरच डोक्यावर परिणाम झालेला माणूस आहे. त्यांना जे आरक्षण दिलं गेलंय त्या आरक्षणाच्या मुळावर उठलेला हा घटनाद्रोही, बेकायदेशीर वक्तव्य करणारा, कायदा आणि सुव्यवस्थेला चेतावणी देणारा हा जरांगे नावाचा माणूस आहे. 8,25,000हून जास्त प्रमाणपत्र इश्यू केला गेल्याचा दावा केलेला आहे. 2 कोटी कुटुंबांना लाभ होत असल्याचा दावा केलेला आहे. आणि ओबीसी प्रवर्गात येणाऱ्या 400-450 जातींना माझं सांगणं आहे की तुमचं आरक्षण जर शिंदे समिती अंमलबजावणी झाली तर तुमचं आरक्षण संपलेलं असेल. या जरांगेचा लवकरात लवकर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करावा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये अराजक सदृश परिस्थिती निर्माण होईल.
सर, मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपसण्याचं सांगितलेलं आहे. 28 ऑगस्टला ते मुंबई या ठिकाणी उपोषण करत आहेत.
खरं तर आज जरांगेंची पत्रकार परिषद बघितली. जरांगे हा खरोखरच डोक्यावर परिणाम झालेला माणूस आहे. त्याच्या डोक्यावर इलाजाची आवश्यकता आहे, कारण त्यांच्या टोटल प्रेसमध्ये बघितलं तर वैयक्तिक कुणावर तरी टीका टिप्पणी करणं, जे संविधानिक आरक्षण आहे, जे कायदेशीर आरक्षण आहे, जे सामाजिकदृष्ट्या मागासांना, जे या इथल्या व्यवस्थेमध्ये हजारो वर्ष जे पिछडलेले आहेत, शोषित आहेत, वंचित आहेत, त्यांना एक सकारात्मक भेदभाव म्हणून त्यांना जे आरक्षण दिलं गेलंय त्या आरक्षणाच्या मुळावर उठलेला हा घटनाद्रोही, बेकायदेशीर वक्तव्य करणारा, कायदा आणि सुव्यवस्थेला चेतावणी देणारा हा जरांगे नावाचा माणूस आहे. या जरांगेचा लवकरात लवकर या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बंदोबस्त करावा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये अराजक सदृश परिस्थिती निर्माण होईल.
त्यांच्या मागण्या कुठल्याच सरकारने मान्य केल्या नाही. जसं सरकारने 3 गॅझेटेड लागू करण्याचं सांगितलं होतं, मात्र त्या मान्य न झाल्यामुळे पुन्हा उपोषणाचा हत्यार उपसावा लागतोय असं म्हटलं.
नाही, हे बघा, मी लोकसत्ता या पेपरमधून काही माहिती बघितली, त्यामध्ये 58 लाखापेक्षा जास्त नोंदी सापडल्याचा वेगवेगळ्या दस्तऐवजामधून दावा करण्यात आलेला आहे. 8,25,000हून जास्त प्रमाणपत्र इश्यू केला गेल्याचा दावा केलेला आहे. 2 कोटी कुटुंबांना लाभ होत असल्याचा दावा केलेला आहे. आणि अशी जर शिंदे समितीची शिफारस महाराष्ट्र शासनाला झालेली असेल आणि महाराष्ट्र शासन ॲज it is ही शिंदे समितीची शिफारस जर लागू करणार असेल तर महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे. हे मी अभ्यासानं, विचारानं महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या नेत्यांना, ओबीसीच्या आमदारांना आणि ओबीसी प्रवर्गात येणाऱ्या 400-450 जातींना माझं सांगणं आहे की तुमचं आरक्षण जर शिंदे समिती अंमलबजावणी झाली तर तुमचं आरक्षण संपलेलं असेल. त्यामुळे जरांगे नावाचा माणूस येडपट माणूस, खुळचट माणूस, वेळोवेळी शिव्या देणारा माणूस, त्या माणसाच्या सांगण्यावरनं लोकनियुक्त सरकारनं जर शिंदे समितीचा शिफारशी जर स्वीकारल्या तर घटनात्मकरित्या ज्या ओबीसींना, ज्या भटक्यांना, ज्या शोषित वंचित समूहाला ओबीसीचं रिझर्वेशन दिलं गेलेलं आहे त्या आरक्षणाची चौकट उद्ध्वस्त होणार आहे.
जसं इथून मागं मनोज जरांगे पाटील यांनी अनेक आंदोलनं केली आणि सरकार त्यांच्या मागण्या वेळोवेळी मान्य करत गेलं असं आपण एकंदरीतच पाहिलं असेल. मात्र हे सरकार येताना ओबीसी सरकारच्या पाठीमागे उभा राहिला असं तुम्ही वारंवार दावा करतायत, मात्र आता तेच सरकार ओबीसींचं ऐकत नाही असं म्हणायचं आहे.
हे बघा, सरकार सत्तेमध्ये आलंय, सरकारकडे अनेक रिसर्च करणाऱ्या एजन्सीज आहेत, सर्वे करणाऱ्या एजन्सीज आहेत. सरकारनं एवढे एवढे सर्वे केलेले होते, त्यांनी निवडणूक झाल्यानंतर पण एखादा सर्वे करायला हवा. त्या सर्वेमध्ये ओबीसीनी कुणाला मतदान दिलं याचा त्यामध्ये त्यांना सर्व प्रत्यंतर येईल. जर ओबीसीनी जर ह्या फडणवीस सरकारांच्या पाठीमागं उभं राहण्याचा, त्यांना निवडून देण्याचं काम केलं असेल तर त्या सरकारनं या ओबीसींच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करणं, घटनात्मक हक्कांचं संरक्षण करणं, आम्ही आउट ऑफ वे जाऊन काय करा म्हणत नाही. जे घटनेमध्ये आहे, जे संविधानामध्ये आहे, जे आमचे हक्क आणि अधिकार आम्हाला संविधानानं दिलेले आहेत त्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करा, एवढीच आमची मागणी आहे ना. आम्ही तोडफोड करून काय मागत नाही, आम्ही वेगळं काही मागत नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की मराठा समाज जर ओबीसी मध्ये सामील झाला, इन्क्लूड झाला तर ओबीसीचं आरक्षण कसं टिकतं, ओबीसीचे हक्क अधिकार कसे टिकतात? मग महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून तुमची जबाबदारी नाही का? शिंदे समितीच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र शासनानं पुढे येऊन आम्हा ओबीसींना या बाबतीमध्ये खरं काय, दूध का दूध और पाणी का पाणी, एक श्वेतपत्रिका जाहीर करायला हवी. नाहीतर जरांगे एका बाजूला, मी आज महाराष्ट्रामध्ये फिरतो, आज ग्रामपंचायतीच्या निवडणुकीची सोडत जाहीर झाली, मला प्रत्येक गावामधून शेकडो कॉल येत आहेत की हाके सर ओबीसीला आरक्षण पडलंय, पण आता गावात सगळेच ओबीसी झालेले आहेत, मग या गावगाड्यातल्या छोट्या छोट्या ओबीसी घटकांनी कुणाकडे जायचं? ज्या लोकनियुक्त मुख्यमंत्र्यांकडून ओबीसीच्या हिताचं संरक्षण होईल अशी अपेक्षा होती, त्याच मुख्यमंत्र्यांच्या कालावधीमध्ये ग्रामपंचायतीमधलं ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे.
सर, जसं मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी तुम्ही त्यांचं आंदोलन सुरू झाल्यानंतर अनेक वेळेस आंदोलन केलं होतं, मात्र आता ऑगस्टमध्ये ते पुन्हा एकदा उपोषणाला बसतायत. ओबीसींचं आरक्षण वाचवण्यासाठी तुमची पुढची भूमिका नक्की काय?
हे बघा, ज्या दिवशी जरांगे नावाचा भंपक माणूस, खुलचट माणूस, बावळट माणूस, डोक्यावर परिणाम झालेला माणूस जर मुंबईमध्ये ऑगस्टमध्ये जर उपोषणाला बसत असेल, आम्ही उपोषणाला नाही बसणार. आम्ही त्याच दिवशी नांदेड जिल्ह्यातल्या नांदेड आणि लातूरच्या बाउंड्रीवरच्या लोहा कंधार तालुक्यातल्या माळेगावच्या खंडोबाला आमचे ओबीसी भटक्या विमुक्त जाती, 18 पगड जातीची माणसं, शोषित, वंचित, दलित, पीडित, जे गावगाड्याच्या बाहेर आहेत, जे आजही सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, त्या सर्व माणसांच्या वतीनं आम्ही माळेगावच्या खंडोबाला नारळ फोडू आणि तिथून मुंबईपर्यंत आमचा पायी पायी मोर्चा असेल, लॉंग मार्च असेल. आणि जरांगे नावाच्या खोचट माणसाच्या सांगण्यावरून जर लोकनियुक्त मुख्यमंत्री जर काही वेडावाकडा निर्णय घेतील तर त्याला जबाबदार या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहतील.
नाही, ओबीसीचं प्रतिनिधित्व करणारे अनेक आमदार आता सत्तेमध्ये बसलेले आहेत. अशा आमदारांनी आता पुढे येण्याची गरज असं वाटतं?
सत्तेची झूल जरा बाजूला सारून ज्या माणसाने तुम्हाला निवडून दिलंय त्या माणसाच्या हितावर सुद्धा यांनी बोललं पाहिजे. कॅबिनेटमध्ये हा मुद्दा उपस्थित केला गेला पाहिजे. मीडिया समोर तुमची भूमिका जाहीर केली गेली पाहिजे. जर असं नाही झालं तर आम्हा ओबीसींना सगळ्यांचा बरोबर विचार करावा लागेल.
सर, जसं तुम्ही म्हणालात की कालही तुमचं स्टेटमेंट होतं की ओबीसीचं आरक्षण संपलेलं आहे, जरांगेंचं आंदोलन सक्सेस झालं असं म्हणावं लागेल.
हे बघा, 8 लाख सर्टिफिकेट, 8,25,000हून जास्त सर्टिफिकेट प्रमाण दिले गेले असतील तर अहो ते खरे का खोटे, व्हॅलिड का अनव्हॅलिड ते नंतर कळणार आहे. पण येऊ घातलेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ते फॉलो झाले ना. मग 8 लाखाहून जास्त जर सर्टिफिकेट, 8 लाखाहून जास्त, 8.25 लाख मराठा बांधव जो सक्षम आहे, जो राजकीय दृष्ट्या सक्षम आहे, ज्यांना डॉमिनंट कास्ट म्हणून ज्या सर्वोच्च न्यायालयानं सांगितलंय, ज्याच्या हातामध्ये आमदार क्या, खासदार क्या, कारखानदारी, ज्याच्या हातामध्ये जिल्ह्याच्या डीसीसी बँका, जो गावातला पाटील आहे, जो वतनदार आहे, ही माणसं जर ओबीसीच्या प्रवर्गात एवढ्या लाखोच्या संख्येने सामील झाली असतील तर ओबीसीचं आरक्षण वाचलंय असं मुख्यमंत्र्यांना म्हणायचंय? हे तुम्ही कायदेशीर करताय असं तुम्हाला म्हणायचंय? हे बेकायदेशीर आहे आणि ओबीसीचं आरक्षण आज रोजी पूर्णतः संपलेलं आहे.
शिंदे समितीचा अहवाल आहे तसा किंवा त्या शिफारशी आहे तशा स्वीकारल्या तर नक्की काय परिणाम होणार?
हे बघा, शिंदे समितीच्या शिफारसी 58 लाखाहून जास्त लोकांच्या नोंदी वेगवेगळ्या दस्तऐवजातून सापडलेल्या आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आज जरांगे नावाचा बावळट माणूस तर म्हणाला की पत्रिका शोधा, लग्नपत्रिका शोधा, गावातल्या ह्याच्यावरच्या नोंदी शोधा, त्याच्यातल्या नोंदी शोधा, काही बरं होतो हा. ह्याला कायदा कानून, कास्ट सर्टिफिकेट मागण्यासाठी जी काही कागदपत्र लागतात, जो काही क्रायटेरिया लागतो, हे सर्व बेकायदा. आणि जरांगे नावाच्या माणसाच्या सांगण्यावरून तुम्ही नोंदी शोधता आणि शासनाला सादर करता. या शिंदे समितीचा लिगल ऍस्पेक्ट सुद्धा तपासावा लागेल. मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये राज्य मागासवर्ग आयोग असताना राज्य मागासवर्ग आयोगाला इन्क्लुडिंगची सर्व संविधानिक पॉवर असताना शिंदे समितीचं गठन का केलंय? का ओबीसीचं आरक्षण संपवायचंय? का मराठा समाजाचं सर्वांचं इन्क्लुजन करायचंय ओबीसी मध्ये? या प्रश्नाची उत्तरं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळांनी, ओबीसीच्या नेत्यांनी, विरोधी पक्ष नेत्यांनी, सर्व पक्षाच्या प्रमुखांनी आम्हाला दिली पाहिजे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.